तुम्ही पाहत आहे Nipani News चौफेर घडामोडी.
येणाऱ्या दिवसात संस्थेची नवी इमारत उभारण्याबरोबरच संस्थेची व्याप्ती वाढवून अधिकाधिक कारखाने कसे निर्माण होतील यासाठी प्रयत्न केला जाणार आहे, असे प्रतिपादन चेअरमन बाळासाहेब जोरापुरे यांनी केलं. आमदार शशिकला जोल्ले व माजी खासदार अण्णासाहेब जोल्ले यांच्या मार्गदर्शनाखाली निपाणी औद्योगिक वसाहतीने अल्पावधीतच प्रगतीच्या दिशेने वाटचाल चालवली आहे. सेल डीडच्या माध्यमातून कारखान्याचे प्रश्न मार्गी लागले आहेत. अशा या औद्योगिक वसाहतीत हजारो जणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. येणाऱ्या दिवसात संस्थेची नवी इमारत उभारण्याबरोबरच संस्थेची व्याप्ती वाढवून अधिकाधिक कारखाने कसे निर्माण होतील यासाठी प्रयत्न केला जाणार आहे, असे प्रतिपादन चेअरमन बाळासाहेब जोरापुरे यांनी संस्थेच्या कार्यालयात झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत केले. संचालक सुधाकर थोरात यांनी स्वागत करून प्रास्ताविक केलं. अहवाल वाचन करताना सेक्रेटरी बाळकृष्ण मगदूम यांनी संस्थेचे 702 सभासद असून 3,51,000 भाग भांडवल आहे. ठेवी व बँक बॅलन्स 61,60,000 आहे. खेळतं भांडवल 71,97,000 असून संस्थेला आर्थिक वर्षात 5,99,999 इतका नफा झाल्याचं सांगितलं. सभेला व्हाईस चेअरमन धोंडीराम कनसे, संचालक मलगोंडा पाटील, शशिकांत सासने, जनार्दन भाटले, गुरुनाथ पाटील, सुवर्णा सुरवसे, ऋतुजा शहा, गीतन शहा, सचिन जाधव, हाल शुगरचे संचालक समित सासने, प्रकाश शिंदे, रावसाहेब फराळे, किरण निकाडे, सुहास घुगे, रमेश जोशी, समीर कुलकर्णी, एलियास पटवेगार, माघव कुलकर्णी, निरंजन कमते, बाळासो वैराट व यांच्यासह प्रमुख उपस्थित माजी नगराध्यक्ष जयवंत भाटले व सभासद उपस्थित होते. संचालक सुशांत भिसे यांनी आभार मानले.